नमस्कार, आपण पाहताय Sangli News. छत्रपतींचे पोस्टर फाडले की काढले यावरून जतमध्ये तणावाचे वातावरण, पोलिसांची भूमिका संशयास्पद. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान संघटनेच्या वतीने रविवार दिनांक आठ रोजी मातृपितृ इच्छापूर्ती दिवस अर्थात श्री शिवप्रताप दिन सर्व ठिकाणी साजरा करण्यात आला. परंतु सांगली जिल्ह्यातील जतमध्ये या सोहळ्याला गालबोट लागल्याचे प्राथमिकदृष्ट्या दिसून येत आहे. जतमधील शिवप्रतिष्ठानचे धारकरी आणि हिंदुत्ववादी कार्यकर्ते यांनी हा दिन साजरा करण्यासाठी प्रचार फेरी आयोजित केली होती. यावेळी या प्रचार फेरीतील पोस्टरवर छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा पुतळा काढलेला फोटो असलेला पोस्टर व भगवा ध्वज घेऊन ही पदयात्रा जतमधून काढण्यात आली. परंतु जत पोलिसांना या प्रचार फेरीची माहिती मिळताच तत्काळ त्या ठिकाणी धाव घेतली आणि धारकऱ्यांच्या व हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्या हातातील असणारा मोठा पोस्टर जप्त केला. त्यानंतर त्यांनी तो पोस्टर सर्व शिवप्रेमींच्या व धारकऱ्यांच्या समोरच उलगडला. यामुळे हा छत्रपतींचा पोस्टर फाडला की काढला या कारणावरून समाजामध्ये मोठे मोठे तर्कवितर्क लढवले जात आहेत. यावेळी उपस्थित असणाऱ्या सर्व शिवप्रेमींनी काढलेला व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. या घडलेल्या प्रकारामुळे धारकरी आणि सर्व शिवप्रेमींमध्ये संतापाची लाट उसळली आहे. यावेळी तिथे उपस्थित असणाऱ्या सर्व धारकऱ्यांनी व हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी पोलिसांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी कार्यकर्त्यांवर दबावतंत्र राबवीत जप्त केलेला पोस्टर ताब्यात घेऊन व्यवस्थित घडी घालून गाडीतून नेल्याने एकच खळबळ उडाली आहे. सध्या राज्यामध्ये महायुतीचे सरकार अस्तित्वात असूनही या ठिकाणी असा प्रकार घडल्याने एक प्रकारे या सरकारलाच पोलिसांनी आव्हान दिले असल्याचे यातून समोर येत आहे. राज्यात हिंदुत्ववादी संघटनांची आणि कार्यकर्त्यांची गळचेपी सुरू असल्याचे पाहायला मिळत आहे. या प्रकारानंतर सर्व शिवप्रेमींनी व हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांच्याशी संपर्क साधून घडलेला प्रकार त्यांच्या कानावर घातला. यावेळी पडळकर यांनी कोणत्याही परिस्थितीत ज्यांनी हे कृत्य केले आहे त्यांना सोडणार नाही, नाक घासून राज्याची माफी मागायला लावणार असा पवित्रा घेतला आहे. त्याचवेळी सर्वांना शांततेचे आवाहनही आमदार गोपीचंद पडळकर यांनी केले आहे. या घडलेल्या प्रकारानंतर बोलताना जतचे आमदार गोपीचंद पडळकर.
जतमध्ये आज जी घटना घडलेली आहे त्या घटनेचा मी तीव्र शब्दामध्ये जाहीर निषेध करतो. ज्या एपीआयनं हा प्रकार केलेला आहे त्या एपीआयला सुतासारखा सरळ करण्याची व्यवस्था केली जाईल. प्रतापगडाच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोतळा काढला, हा इतिहास चौथीच्या पाठ्यपुस्तकामध्ये आहे. मग हे एपीआय महोदय चौथीच्या पाठ्यपुस्तक फाडून टाकणार आहेत का? या महाराष्ट्रातला धारकरी आणि या महाराष्ट्रातला वारकरी यांच्या हृदयामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे, त्यांना हृदयामध्ये स्थान आहे. त्यांना हृदयामधून तुम्ही बाजूला हटवणार आहात का?
मी तमाम शिवप्रेमींना आवाहन करतो की महाराष्ट्रामध्ये हिंदुत्ववादी सरकार आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केलेला खपवून घेतला जाणार नाही. ज्या एपीआयनं हा उद्योग केलेला आहे त्याच्यावरती निश्चितपणे कारवाई होईल. मी राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या कानावरती ही गोष्ट घातलेली आहे. सांगली जिल्ह्याचे एसपी साहेब यांच्याशी सविस्तर बोललेलो आहे आणि त्यामुळं तुम्ही या सगळ्या गोष्टीचा संयम बाळगावा. ज्या एपीआयनं हे कृत्य केलेलं आहे त्याच्या पाठीमागं कोणी राजकीय शक्ती आहे का याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. कारण दोन हजार नऊ ला ज्या नेते मंडळीच्या डोक्यात जंत होता त्यांनी जी दंगल घडवलेली आहे तसा काही प्रकार जतमध्ये करण्याचा प्रयत्न केला जातोय का याची सुद्धा चौकशीची मागणी मी करतोय. आणि जो कोणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करेल आणि मग तो कोणी असेल तर त्याला गुडघ्यावरती बसून त्याला नाक टेकून महाराष्ट्राची माफी मागवायची व्यवस्था आणि तशी यंत्रणा आम्ही उभी केल्याशिवाय राहणार नाही.
Sangli News साठी विद्याधर कुलकर्णी, विटा.